दड्डी येथे दादागिरी करून मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न, पोलीस अधीक्षक बेळगाव यांच्याकडे तक्रार दाखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. काशिम मुहम्मद हुसेन सरकवास, राहणार दड्डी, यांची मुलगी सहराबानू आणि तिचे पती व त्यांच्या मुलांसोबत त्या दड्डी येथे राहतात. काशिम मुहम्मद हुसेन सरकवास, राहणार दड्डी, यांनी कुलकर्णी यांच्याकडून 185 B1 ही जागा विकत घेतली आहे. मुलगी सहराबानू आणि तिचे पती तिच्या मुलांसोबत दड्डी येथे राहतात. या ठिकाणी घर व किराणा दुकान आहे. बसवराज मुंगरवाडी हे ग्रामसेवा सहकारी संघाचे चेअरमन होते. यांनी दिवाणी न्यायालयात संघाची जागा असल्याचा दावा दाखल केला होता. माननीय न्यायालयाने सदर दावा 3 डिसेंबर 2015 रोजी फेटाळला. या आदेशाविरुद्ध ग्रामसेवा सहकारी संघ दड्डी यांनी माननीय वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश हुक्केरी यांच्या न्यायालयासमोर अपील दाखल केले आहे. न्यायालयात खटला सुरू आहे. शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास दयानंद एम पाटील, इरसिंग यरमल्ली, राहुल मुंगरवाडी, संपत भादुर्गे, नासिर मुल्ला, बसवराज मुंगरवाडी, मुन्ना बुद्दनवार, मारुती नार्वेकर, विष्णू बी रेडेकर, महेश हत्तरगी, विलास नार्वेकर, शायदा नायकवडी आणि इतर व्यक्तींनी JCBने माझ्या मालकीच्या जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण करून सिमेंटचे खांब टाकले आहेत. माझ्या जुन्या घराचे व शेडचे नुकसान केले आहे. मी व माझी मुलगी व काशिम यांनी विनाकारण खांब टाकू नका अशी विनंती केली होती, परंतु संबंधित व्यक्तीने आम्हाला मारहाण केली, जीवे मारण्याची व इथून हाकलून देण्याची धमकी दिली आहे, अशी तक्रार काशिम मुहम्मद हुसेन सरकवास यांनी पोलीस अधीक्षक बेळगाव, जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. Sanchar Timesसाठी प्रतिनिधी सत्यापा मांजरे.